नमस्ते सर्वांना, मी अंजली कदम. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपल्याला ब्लाऊज शिवायचा आहे, कस्टमरचाच ब्लाऊज आहे. हा असा ब्लाऊज आहे, छान काठ आहेत त्याला. Princess cut plus boat neck blouse करायचा आहे आपल्याला. याची पेपर कटिंग काल करून ठेवलेली मी. तर छान पॅटर्न करायचा आहे. पॅटर्न तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार आहे मी. रोज आपण वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाउजेस किंवा बऱ्याच जुगाडू गोष्टीसुद्धा करत असतो, शिवत असतो, त्याही मी रेग्युलर तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आता या ब्लाऊजची कटिंग करते मी, तुम्हीही पहा. आणि पॅटर्न करायचा आहे, तो पॅटर्न तुम्हाला कसा वाटतोय तेही कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण अशा डेली आता छान छान गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहोत व्हिडिओमार्फत. तुम्हाला व्हिडिओज कसे वाटतात आणि आजचा हा पॅटर्न जो मी शिवणार आहे तोही कसा वाटतोय कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर मग ब्लाऊज कटिंग करायला घेऊया.
छान आदल्या दिवशी पेपर कटिंग करून घेतलेलं. अस्तर कॉटनचं वापरणार आहे आपण. पेपर कटिंग ठेवून व्यवस्थित चॉकने आखून घेतलं. आधी अस्तर कापूयात आपण. अस्तर व्यवस्थित कापून झाला की मग ब्लाऊज पीस कट करायला घेऊया. पूर्ण डिटेल व्हिडिओ बनवत नाही आहे, म्हणजे माप कसं टाकायचं किंवा एक्झॅक्ट माप शेअर केला नाही आहे मी, पण मी रोज अशा छान छान गोष्टी शिवते, त्या नक्की तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की कळवा. छान कॉटनचा अस्तर आहे. पेपरचं माप टाकून व्यवस्थित कटिंग करून घेऊया आणि मग ब्लाऊज शिवायला घेऊया. आता लग्नाचं सीझन चालू आहे, तर मग छान छान डिझाईन्स आपण आपल्या चॅनलच्या मार्फत शेअर करणार आहोत. बोटनेक गळा आहे आणि बॅक साईडला सिम्पल पॅटर्न आहे. छान कटिंग वगैरे करून झालेली आहे. बॅक साईड फ्रंट साईड अशी कटिंग वगैरे करून झाली आहे. आता आपण घेऊया ब्लाऊज पीस कट करण्यासाठी. ब्लाऊज पीसला दोन्ही साईडला बॉर्डर आहे. एक साईड बॅक साईडला बॉर्डर असेल आणि दुसऱ्या साईडची बॉर्डर आपण हाताला वापरणार आहे. ब्लाऊज पीस मोजकाच आहे, मोजकाच आहे म्हणजे खूप मोठा नाही आहे, तर व्यवस्थित ॲडजस्ट करून शिवावं लागणार आहे. बॅक साईडला तर आधी कट करून घेते आणि बाकीचे मग आपण अस्तर व्यवस्थित ठेवून कट करून घेऊया. आता बोटनेक आहे, बॅक साईडला असा ड्रॉपचा शेप केलेला आहे, आपण चॉकने आधी करून घेणार आहोत. टाचण्यांनी व्यवस्थित पिन केलेलं आहे जेणेकरून खालचा जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो व्यवस्थित राहील. ह्या शेपला आता आपण आधी शिलाई करून घेऊया. व्यवस्थित पिन लावून घेतलेले आहेत आपण.
जेणेकरून ब्लाऊज पीस हलणार नाही, व्यवस्थित शिवता येईल आपल्याला. आपण जो गळ्याचा शेप काढलेला आहे तो आधी शिवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ब्लाऊज शिवल्यावर थोडा पटकन ब्लाऊज होतो. व्यवस्थित टीप मारून घ्यायचे चॉकने जे आपण शेप काढला आहे त्याच्यावर, आणि मग शिवून झाल्यानंतर इथे लॉक करायचे, शिलाई लॉक करून घ्यायची आणि धागा काढून घ्यायचा. आणि मधली जी साईड आहे ती आपण आता तो शेप कट करणार आहोत. जो ड्रॉपचा शेप आपण काढलेला आहे गळ्याचा तो मधली साईड कट करून घेऊया आणि अस्तर पलटी मारून घेऊया. केअरफुली काम करायचं आहे, कारण शेपमध्ये थोडाही बदल झाला तरी मग पूर्ण ब्लाऊज चुकून जाईल. जास्त घाई गडबड नाही करायची ब्लाऊज शिवताना. आणि मोजकंच कापड असेल तर अजूनच व्यवस्थित लक्ष देऊन काम करावं लागतं. छान कटिंग केलं आहे. इथे छोटे छोटे कट्स लावूयात जेणेकरून आपण जेव्हा ब्लाऊज पलटी करूया, अस्तर व्यवस्थित पलटी करून शिवायला घेऊ तेव्हा तो शेप व्यवस्थित दिसेल आपल्याला. छोटे छोटे असे कट्स मारून घेऊया अस्तरला आणि ब्लाऊज पीसला. आणि आता पलटी करून घेऊया अस्तर. अस्तर छान पलटी करून घेऊन आता त्याच्यावर व्यवस्थित अस्तर शिलाईच्या इथे धरून टीप मारून घ्यायचे. व्यवस्थित हाताने प्रेस करून घ्यायचे. कॉटनचं अस्तर आहे त्याच्यामुळे काही जास्त त्रास नाही होत शिवायला. आता या पूर्ण डिझाईनला गोल आपण शिलाई मारून घेऊया. हाताने व्यवस्थित प्रेस करत करत शिलाई मारायचे, जेणेकरून कुठेही चून पडणार नाही. कारण वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज पीसेस असतात. आता मी जो ब्लाऊज शिवते त्याची किनार अगदीच वेगळीच आहे, पूर्ण प्लेन बसत नाही आहे व्यवस्थित, पण छान असं ते ॲडजस्ट करत करत शेपवर व्यवस्थित शिलाई मारायची. शिलाई मारून झाल्यानंतर अस्तरला चारी साईडनी व्यवस्थित जॉईन करून घ्यायचं. छान अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा धागे असतील ते कट करत करत काम करायचे, म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित येते. इथे छान असा आपला बॅक साईडचा गळाचा शेप आपण तयार केलेला आहे. आता आपण चारी साईडने अस्तर व्यवस्थित जॉईन करून घेऊया.
शिलाई मारून झाल्यानंतर जो एक्स्ट्रा कापड आहे तो व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. आणि कापड व्यवस्थित कट करून झाल्यानंतर आता राहिलेलं काम आहे ते बॅक साईडच्या पार्टचं, ते म्हणजे टक्स मारून घ्यायचे आणि कंबरपट्टी लावायचे. जास्त मोठे येणार नाही आहेत टक्स, कारण डीप गळा आहे. टक्स मारून घ्यायचे, 4 इंचाचे तरी टक्स मारायचे, उंचीला 4 इंच टक्स. टक्स मारून झाल्यानंतर कंबरपट्टी लावली की मग आपला अर्धा ब्लाऊज तयार झाला. ब्लाऊजचा मेन पार्ट हा तयार झाला. आणि कस्टमरचा फोटो वगैरे जर मला मिळाला तर नक्की मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये जॉईन करेन फोटो. हा असा आपला शेप तयार झालेला आहे. छान डीप गळा आहे, त्याच्यामुळे शेप अगदी छान दिसतोय. आणि ब्लाऊज तयार झाल्यानंतर हा जो पसारा आहे <laughs> तो आवरायला नक्कीच लागतो, छान वाटतं. पण मेसी घर आवरायला खूप छान वाटतं, त्यामुळे हा मुद्दामूनच हा व्हिडिओ काढला. व्हिडिओमध्ये पाहण्यासाठी पण ते छान वाटतंय घराची साफसफाईचा व्हिडिओ. संध्याकाळी छान गाजराचा हलवा बनवणार आहे. अचानकच गाजरचा हलवा बनवायचा प्लॅन केला. छान गाजर फ्रेश आणले होते त्यांनी, मग माझ्यापुरताच गाजराचा हलवा बनवलेला आहे. चतुर्थी आहे त्यामुळे गोड म्हणून काहीतरी गाजरचा हलवा केलेला आहे, थोडाफार केशर. आपले हे व्लॉग व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की कळवत चला. आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या सर्वांचा सपोर्ट आणि आशीर्वाद असाच पाठीशी असू द्या. जेवण वगैरे होतच आले आता. जेवण वगैरे झाल्यानंतर छान फिश टँकची लाईट वगैरेचं काम चाललंय टेक्निशियनचं. लाईट्स लावतायत फिश टँकमध्ये. बरेच दिवस झाले फिश टँकमध्ये लाईट्स नव्हत्या. छान लाईट लावल्यानंतर फिश टँकचा लुक एकदम छान वाटतो, फ्रेश वाटतं. बरेच दिवस झाले फिश टँकमध्ये लाईट्स नव्हत्या. छान लाईट लावल्यानंतर फिश टँकचा लुक एकदम छान वाटतो, फ्रेश वाटतं.
आणि माशांना पाहायलाही खूप छान वाटतं. आणि इथे जो आपण ब्लाऊज शिवला आहे त्याला मी एका साईडला हात शिलाई करते, एका साईडला काव्याचा अभ्यास चालला आहे. अनन्याही मला बरीचशी मदत करत असते रोजच्या कामामध्ये. आता लग्न सराई आहे, त्यामुळे लग्नाचे ब्लाउजेस असतात, काही ब्लाऊज फिटिंग करायला असतात तर काही ब्लाऊज लूज करायला असतात. आणि लूज करायचं ब्लाऊज आहे त्याची अनन्या शिलाई काढते. आजचा ब्लॉग इथेच एंड करते मी. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. असे डेली रुटीनचे व्हिडिओ आपण रोज शेअर करणार आहोत, नक्कीच तुमचा सपोर्ट असू द्या. फायनल लुक असा झालेला आहे ब्लाऊजचा, सिम्पल आहे ब्लाऊज, तोही कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.